बेसन ढोकळा कमी साहित्यात बनवून तयार होतो बेसन ढोकळा आणि खूप लवकर तयार होतो. सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण हा dhokala फास्ट बनवून नाश्त्याला बनवून तयार करू शकतो. फक्त 15 मिनिटात हा ढोकळा तयार होतो. चला तर बनवूया बेसनचा ढोकळा. नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बेसनचा ढोकळा. बेसनचा ढोकळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मी एक मोठी वाटी बेसन घेतलं. बेसन चांगलं चाळून घ्यायचं. कुकरच्या भांड्यामध्ये मी मिश्रण बनवणार आहे. तर एक मोठी वाटी बेसन आणि एक छोटी वाटी रवा, चिमूटभर खायचा सोडा, थोडीशी साखर, हळद टाकायची थोडीशी. खूप फास्ट बनवून तयार होतो हा ढोकळा, जास्त वेळ लागत नाही आणि खूप टेस्टी बनतो. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतल्या, त्या टाकल्या मी. नंतर दही टाकलं छोटंसं, एक छोटं कप अंदाजेच टाकलं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. याच्यावरती मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. तुमच्याकडे दही नसलं तर तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल, लिंबू टाकलं तरी पण खूप छान बनतो ढोकळा. नंतर एक माप मी तेल टाकून घेतलं. आता मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आपण शेव बनवतो ना त्याच्याहून थोडंसं जाड ठेवायचं. खूप छान बनतात ढोकळे. सकाळी सकाळी घरामध्ये कमी साहित्यात बनवून तयार होतात ढोकळे, जास्त वेळ पण लागत नाही आणि घरातल्या सामानाने तयार होतो बनवून हा ढोकळा. व्यवस्थित त्याच्या गिठी फोडून घ्यायच्या आणि मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर मस्त असं व्यवस्थित याला करून घ्यायचं. वेगवेगळ्या पद्धती असतात ढोकळा बनवण्याच्या, रेसिपी बनवण्याच्या. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बघा असं बॅटर ठेवायचं. मी सर्व व्यवस्थित मिश्रण मिसळून घेतलं. आता मी हा ढोकळा परातीमध्ये बनवणार आहे. तर मी परातीला आता तेल लावून घेणार आहे. परातीत मी तेल टाकून घेतलं. आता तेल सर्व बाजूने लावून घ्यायचं. तेल लावलं की ढोकळा चिकटत नाही ताटाला आणि सहज ढोकळा निघतो. मी पूर्ण ताटाला आता तेल लावून घेतलं.
नंतर कढई ठेवली गॅसवरती, कढई तापू द्यायची. कढई तापल्यानंतर याच्यामध्ये मी एक तांबे पाणी टाकून घेणार आहे. आता हे पाणी थोडंसं कोमट होऊ द्यायचं. कोमट होऊ द्यायचं. नंतर याच्यावरती ताट ठेवून घ्यायचं. याच्यावर ताट ठेवायचं. तुम्ही म्हणसाल कढई खूप काळी आहे आणि काय बनवते, तर कढई ह्या चुलीवर स्वयंपाक केल्याने अशा काळ्या पडतात. नंतर मी बॅटरमध्ये एक विनोपुडी टाकून घेतली. आता याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि ही विनोपुडी टाकल्यानंतर लगेच याला लगेच एका साईडने असं फिरवायचं आणि ही प्रोसेस खूप फास्ट करायची. विनोपुडी टाकली की लवकर फिरवायचं आणि लवकर एका साईडने फेटायचं. इनो पुडी टाकली की जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर तो त्याला जाळीदार असा ढोकळा बनवून तयार होत नाही. बघा एका साईडने फेटलं, किती फेस असा आलेला आहे ढोकळ्या त्या इनोचा. आता मी हा ढोकळ्याचं बॅटर एका ताटामध्ये टाकून घेणार आहे. असं हळूवार टाकून घ्यायचं. आता याला मी या ढोकळ्याला 15 मिनटं झाकून ठेवणार आहे. 15 मिनटं झाकून ठेवायचं. 15 मिनटानंतर ढोकळा बनवून तयार होतो. बघा 15 मिनटानंतर मी ढोकळा कढईतला खाली काढून घेतला. आता मी याचे काप तयार करून ढोकळ्याचे कापून घेणार आहे. ढोकळ्याला ढोकळ्याच्या आकारचे साईजचे. बघा किती छान झालेला आहे ढोकळा. आता ढोकळ्यावरती तडका टाकण्यासाठी मी बनवून घेणार आहे. तर मी तेल घेतलं, 2 पळी तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं मोहरी चांगली तडतडून घ्यायची. नंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची बारीक कापून घेतली मधातून, याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित याला मिसळून घ्यायचं. मिरची तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची. खूप तडका खूप छान लागतो ढोकळ्यावरती. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे. नंतर एका प्लेटामध्ये मी थोडीशी साखर आणि लिंबूचं पाणी पिळून घेतलं आणि या तडक्यामध्ये टाकून घेतलं. तडका चांगला शिजू द्यायचा. नंतर या ढोकळ्यावरती हे तडक्याचं पाणी सोडायचं आणि मस्त असं डेकोरेट करून घ्यायचं. बघा किती छान ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.